ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मी तुमच्या समोर हात जोडते, पहा काय म्हणाल्या पंकजा मुंडे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांचा धक्कादायकरित्या पराभव झाल्यानंतर मुंडे समर्थकांमध्ये प्रचंड अस्वस्थता पसरलेली आहे. त्यामुळे काही कार्यकर्ते हे टोकाची भूमिका घेत असल्याचे पाहायला मिळाल्यानंतर माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी स्वतः आता या संदर्भात एक व्हिडिओ तयार केला असून मुंडे समर्थकांना त्यांनी थेट आवाहन केलेलं आहे. त्यावेळी त्या म्हणाल्या की मी तुमच्यासमोर हात जोडते, असे म्हणत त्यांनी मुंडे समर्थकांना भावनिक साथ घातलेली आहे. पहा नेमकं काय म्हणालेत पंकजा मुंडे.
नमस्कार. काय बोलू मी तुमच्या सर्वांशी मला कळत नाही. मी आव्हान केले पण माझं आव्हान तुमच्या दुःखाच्या, तुमच्या नैराश्याच्या पलीकडे त्याचा आवाज पोचत नाही की काय असं मला वाटतंय. गेल्या काही दिवसात ज्या तरुणांनी आत्महत्या केल्या ना, त्या आत्महत्येनी मी जेवढी खचले तेवढं कदाचित कोणी खचलं नसेल. मी अहमदपूरमधल्या त्या तरुणाच्या आईला बोलले ज्या दिवशी घटना घडली. ती माऊली मला म्हणते, ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याचा तुमच्यावर खूप जीव होता. अरे इतकं प्रेम, ह्याला शब्द मला सापडत नाहीये, कदाचित त्याला अघोरी प्रेम म्हणतात, ते तुम्ही माझ्यावर करताय. प्रत्येक क्षणी एक एक कर्ज माझ्यावर चढवताय. तुम्ही मला पाहिलंय गेल्या वीस बावीस वर्ष. मुंडे साहेबांसारख्या पहाडासारख्या नेत्याला मी पाहिलेलं आहे भावनिक होताना, खचताना. मी त्यांना आधार दिला. आधार दिला म्हणजे मी एवढी मोठी नाही की त्यांना आधार दिला, पण मी आधार द्यायचा भाव आणला. कारण माझ्या बापाला वाटू नये की मला मुलगी आहे आणि ती कोमल आहे. नाही बाबा, मी खूप कठीण आहे, मी खूप कर्मठ आहे, मी तुमच्यासाठी लढायला मागे पुढे पाहणार नाही. जेव्हा मुंडे साहेब वारले, आठवा तो दिवस चार जूनचा, दगड पडत होते सगळ्यांच्या डोक्यावर, पण मी धावत जाऊन माईक हातात घेतला. जीवाची पर्वा केली नाही, कोणाच्याही विषय विचार नाही केला. विचार केला तो समाज चेंगरेल, अनेक जीव जातील याचा विचार केला. तेव्हा मी मुंडे साहेबांची शपथ तुम्हाला दिली, ती तुम्ही पाळली. आता हे जे झालं ते तुमच्या जीवाला फार लागलेलं आहे. मग तुम्ही जर असं जिव्हारी लावून घेणार असाल आणि असे रस्त्यावर जाणार असाल, माझी शक्ती बनण्यापेक्षा जर अशा पावलांना उचलण्याचा प्रयत्न करणार असेल तर राजकारणाचे पुढचं काय पाऊल उचलायचं असा माझ्यासारख्यांना प्रश्न पडतो. कारण माझ्या राजकारणामध्ये स्वार्थ नाही. मला स्वतः साठी काही पाहिजे म्हणून मी करत नाही. माझं आत्तापर्यंतचं राजकारण उद्देशासाठी होतं. जेव्हा मला पद मिळालं तेव्हा मी गरिबांसाठी काम केलं. जेव्हा नाही मिळालं तेव्हा मी ती गोष्ट अत्यंत हसत खेळत झेलली आणि सकारात्मकतेने पुढे गेले. आणि हा पराभव काय आहे? हे राजकारण आहे. राजकारणामध्ये असे वेळ येत असते. मला माहिती आहे की आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अशा प्रकारे डायरेक्ट एखाद्या व्यक्तीला, एखाद्या वर्गाला, एखाद्या वर्णाला हीन लेखून कधी प्रचार झाला नाही. ते मनाला लागले, तुमच्या जिव्हारी लागले, मला मान्य. आपल्याला वंचितांचा आवाज बनायचा आहे. या संघर्षामध्ये आपल्याला त्या सगळ्यांना ताकद देणारी एक फौज बनायचा आहे. असं जीव देऊन भागणार नाही रे बाळांनो. मग मी कसं काम करू? मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, मी तुमच्याकडे यायले पण माझा पायच उचलत नाही. सांत्वनासाठी माझ्याकडे शब्द नाही. मी येत आहे, कृपा करून, माझी शपथ आहे तुम्हाला, मी साहेबांची शपथ घालून पाहिली, पण माझी शपथ आहे तुम्हाला, स्वतःच्या जीवाला काहीही करून घेऊ नका.
बीड लोकसभा मतदारसंघात भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांच्यात झालेल्या अटीतटीच्या सामन्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे विजयी झाले, तर भाजपच्या पंकजा मुंडे या निसटत्या मतांनी पराभव झालेले आहेत. त्यामुळे मुंडे समर्थक प्रचंड अस्वस्थ झाले असून या पराभवामुळे अनेक जण टोकाची भूमिका घेत असल्याचे पाहायला मिळाल्यानंतर पंकजा मुंडे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.